मोठ्या तलावामध्ये डायरेक्ट थेट पाईपलाईन येईल आणि नाल्याद्वारे सगळे जे ओढापात्रातनं जे भरले जाणार आहेत ते पाच इथं नोंद आहे. आणि काही शंका असेल तर तुम्ही विचारा साहेबांना.
अ, सिद्ध
हे त्यांना माईक द्या.
सिद्ध तलावापासून सिद्धेश्वर वाडा अ, लांब आहे आणि क- ते दोन किलोमीटर बसतं. त्या सिद्धेश्वर वाड्याला चार अ, बंधारे आहेत आणि नवी अ, सर्वे नंबर नव्याण्णव गटामध्ये
हो, लिहून घ्या साहेब, लिहून घ्या त्यांना.
गट नंबर नव्याण्णवमध्ये मोठा पाझर तलाव आहे. ते तीन ते चार किलोमीटर अ, तलावापासून लांब आहे अंतर. आणि क- अ, जे सिद्धेश्वर वाड्याला चार बंदर आहेत ना, त्याला पण दोन किलोमीटरचे तलावापासून अंतर आहे.
लाईन टाकायची त्याला.
हा, लाईन टाकावं लागतं.
हे बघा, तुम्ही काय करा, सिद्धनाथला तुम्ही वेळ द्या. हे साहेब येतील तुमच्या गावात आणि मग तुम्ही तिथं त्यांना व्यवस्थितपणे दाखवा.
ठीक आहे.
तिथं व्हिजिट पण करतील ते. असेल तर ठीक, नसेल तर परत नवीन जे डिझाईन होणार आहे त्यात धरून घेतील.
ठीक आहे.
तुम्हाला तारीख आणि वार कळवतील, त्या दिवशी तुम्ही सगळ्या गावातले लोक तिथे एकत्रित या.
चालेल, चालते. हो.
दुसरी काय शंका नाही ना बाबा?
नाही, बाकी बाकीचे.
काय?